चला तर आता आपण आज चाललो आहे पुन्हा प्रति बालाजी प्रति शिर्डी. प्रति बालाजी अजून प्रति शिर्डी.
प्रति बालाजी शिर्डी, प्रति शिर्डी प्रति बालाजी.
ओके चला निघू मग आता. रात्री आता आमचं अचानक ठरलं जायचं. आरामात जाऊ द्या, आरामात, घाई करू नका. तुम्ही जॅकेट वगैरे घालून आलात, मी जॅकेट नाही घातलेलं आहे. काय हो तुम्ही दिसतायत ना. <laughs> मस्त सूर्य उगवलाय. आधी प्रति शिर्डी करून मग प्रति बालाजी करू, असं प्लॅनिंग आहे आमचं पुढं गेल्यावर. आता किती वाजता पोचतोय त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. आता वाजले साडेसात झालेले आहेत, अर्धा तास आमचा फुकट गेला. आज संडे, सगळा रोड खाली, मस्त. शरद भाऊ काय एकदम जोरात आहेत, फुल आपली डबल सीटवाली गाडी एकदम जोरात, आपल्याला मागे टाकून गेले. मस्त सूर्य निघाला आहे, दिसतोय आपल्याला. चला थोडासा फास्ट जाऊ. शरद भाऊने आपल्याला लई मागे मागे टाकलं. लोणावळा घाट आता संपला. आज लोणावळ्यामध्ये पाहिजे एवढी गर्दी दिसत नाही. आज रविवार असून लोणावळा खाली खाली आहे पूर्ण, नाहीतर पूर्ण जाम असतो लोणावळा.
काय एवढे लोक दिसत नाही आज लोणावळ्यामध्ये, नाही तर Saturday Sunday Lonavala full picnic point आहे ना. आज जरा बरं वाटतंय. मॅप्रो गार्डन, आई एकविरा मंदिर. नेक्स्ट ट्रिप आपली होईल. सध्या आपण प्रति बालाजीच्या हिशोबाने निघालोय. आपले जोडीदार गेले एकदम पुढं. रोड काय जबरदस्त, एकदम खाली रोड. पाथरगाव पाथरगाव या रोडवर कधीही आलं ना, हा रोड खालीच असतो, इथे जास्त वर्दळ नसते. ते गाडी चालवायला पण जरा बरं वाटतं. आधी होते या रोडला खड्डे खूप सारे, आता नाही, आता एकदम सुंदर रोड बनवला. डांबराचा आहे ना, त्यामुळे जबरदस्त गाडी चालवायला पण मस्त वाटतं. गेले कुठं माझे पार्टनर एवढे जोरात, जोरात आहेत एकदम. पाच मिनटं थांबलो गायब. वीस किलोमीटर गाडी चालवतो तरी भेटायचं नाव नाही. सुपरफास्ट आहे शरद भाऊ. बघू अजून तर कुठं भेटतं ते, डायरेक्ट सोमाटणे फाट्याला भेटतील कदाचित, मला असं वाटतंय. आठ किलोमीटरवरती राहिलंय सोमाटणे फाटा, बहुतेक सोमाटणे फाट्यावरतीच ते भेटतील आपल्याला. बघू, जाऊ पुढं बघू. तर पुणे छत्तीस किलोमीटर आहे, तळेगाव चार. चलो माझे पार्टनर थांबले सोमाटणे फाट्याला, बघू काय. आलो आलो, काय झालं बघू जरा जाऊ. काय झालं? आ, हा हा गुगलला टाका ना, गुगलला टाका का टाकू मी? गाडी फिरून घेतो. हा पुढचा ना, पुढचा राईट. चालेल चला.
गाव गेलो.
सोमटणे गाव,
गाव कुठे गेला? ह्याला गेला, हायवेला गेला.
चला तुम्हीच पुढे चला.
चला, सोमाटणे गाव हाच आहे का? ओके, इथूनच घ्यायला लागेल आपल्याला, इथूनच फिरवा लागेल. काय बोलताय?
बालाजी पुरून आहे हा, प्रती शिर्डी आहे.
हा, मग इथं दर्शन घेऊ आपण आधी आणि मग तिकडे जावं लागलं तर तिथं जेवायला डायरेक्ट पोचू आपण. मागून टन आहे, मागून टन आहे. चला, तिथे जेवायच्या वेळेत पोचणार ना, त्यामुळे तर आत्ता तिकडे जाऊन आल्यावर मग इथे जेवायचे वांदे आमचे. आम्हाला प्रसाद मिळेल त्यावेळेला. प्रती शिर्डी बोर्डच लावला एवढा मोठा. मग चला, गाडी बघा. मारे चल. प्रती शिर्डी sai baba संस्थान, प्रती शिर्डी शिरगाव, sai baba की जय हो. चलो. हं. ते पाच सहा किलोमीटर असायला पाहिजे इकडून. दोन आहेत. किती?
जाऊ दे, तुम्ही जा, मी देतो.
वीस रुपये एकाचे. चला, ते इकडे सावली तर कुठे दिसत नाही मला. शरदभाऊ, इथं सावली आहे ना? अरे यार, हो चल ठीक आहे, इथे पण चालेल. हम्म. साईबाबा देवस्थान कुठून आहे त्या रस्ता? हा,
पहिला बंद करा.
साईचा लाडू प्रसाद. मंदिर मस्त पण दर्शन पण खूप छान झालं.
दर्शन दर्शन खूप लोक पण एवढीच लाईन आहे जास्त.
हा, काय काय असो पण मस्त. छोट्याशा परिसरामध्ये असं मोठं असं मंदिर आणि सुंदर आहे. शिरगावमध्ये ते एवढे स्टॉल आहेत फक्त.
झालं साईबाबाचं दर्शन, बाबांचं दर्शन झालं, पटकन पटकन दिला. मग काय झालं? गारटली गारटली झाली ना? काय कसला प्रॉब्लेम आहे? चला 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 निघू आता सरळ बालाजी गाठायचं. बाबांचे दर्शन झाले, बाहेर पडलो. ते थांब रे बाबा, जाऊ दे आम्हाला. चला काहीतरी चाय वगैरे घ्यायला लागणार आहे आता. हो आता काय उडून जाणार, एवढा हॉर्न वाजवतोय. शरद भाऊ पुढे आपल्या, आपल्याला टर्नच माहिती नाही ना तो कुठला आहे.
ऑटो तू पुढे गेलास रोडला, तर काय जाऊन फायदा नाही.
हा नाही थांबा, गाडी लावते. अरे बापा
थांबून फायदा नाही म्हटलं, तू गेलास पुढं.
नाही. चला लिंबू सरबत प्यायचं होतं, त्यापेक्षा आम्ही घेतलं निरा. झालं आता एकदम काम भारी, एनर्जी बूस्ट. आत्ताशी अकरा वाजलेत, तासभरात आम्ही पोचून जाऊ तिथे. एक तास दीड तासात ट्रॅफिक तर काय नसणार ना, बारा साडेबारा वाजेपर्यंत जागेवर पोचू आम्ही. इथून कमीत कमी पंधरा किलोमीटर आहे अजून तळेगाव दाभाड्यापासून. किती अजून? पंधरा ना, बरोबर. नारायणपूरमध्ये बालाजी. ओके, आता आपण लेफ्ट टर्न मारलेला आहे. चार किलोमीटर बरोबर ना? हम्म. इथून चार किलोमीटर आहे. आलो आपण, बरोबर आहे.
ससे विकत मिळतात पण तिथं, ससे ससे व टर्की. सफेदवाला ससा टर्की म्हणजे ते काळे काळ्या प्रकारचा ससा असतो तो मला वाटतं टर्की. असं वाटतं की पुढं आलो की काय. लेफ्टला कुठं टर्न होता? घ्या पुढं.
डाऊट आहे, एवढा रस्ता चांगला नाही.
हो, पुढं आलो आपण. हा लेफ्ट टर्न मारायचा होता, आपण सरळ गेलो पुढं. हाय, आज गर्दी आहे इकडे, गर्दी आहे. पार्किंगला इकडे जावं लागेल. ते पार्किंग करून घेऊ आधी. इथे गर्दी आहे, इकडेच घ्या, काय फरक नाही. हं? थांबा मी घेतो पुढं गाडी. फुल आहे, गर्दी आहे इकडे, गर्दी आहे. हो हो, दे लवकर होते कसं येऊ दे. आता आलोय, दर्शन घेऊन जाऊ. हा तशी घेऊ. प्रति बालाजी मंदिर, पण आतमध्ये कॅमेरा मोबाईल काही अलाउड नाही आहे. हे सगळं आम्हाला इथे सोडावं लागणार आहे आता. हे तिथे लिहिलेलं आहे. इकडे सगळं आम्हाला लॉकर घेऊ, लॉकरमध्ये टाकावं लागणार आहे. कॅमेरा व मोबाईल इथे जमा करावे.
मग तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन भाऊजी?
फारच उत्तम, छान,
छान ना? आपला एवढा प्रवास कसा वाटला?
एकदम हर्षवर्धन, ब्रिलियंट.
ब्रिलियंट ब्रिलियंट.
आणि शरद भाऊची ड्रायव्हिंग?
ड्रायव्हिंग तर काय आता सांगायचं, असं वाटतं विमानाने झालंय.
अरे बापरे.
त्याला जेव्हा जेव्हा पण
मग आता हा विमान, आता पुढची ड्रायव्हिंग कुठे जायची आपल्याला ट्रॅव्हलिंग?
पुढची आधी या या आठवणीत आपण एक महिना जाऊ दे.
एक महिना नाही, आठवडा बस झाला हो.
<laughs> बरं, तसं करूया मग. ह्या आठवणी आठवडाभर हे करूया, त्याच्यानंतर दुसरी सुरुवात करूया.
ओके, नक्की. दुसरी म्हणजे कुठं?
तेच बोललो, ह्या ह्या
अरे त्या बुवाचा पायच बाहेर आला असता, परत परत आला असता तो इकडे.
बरे बरीच अशी ठिकाणं महाराष्ट्रात, बरीच अशी ठिकाणं आहेत,
हा, ते आपल्याला सगळी फिरायची आहेत.
सगळे आपल्याला फिरायचे आहेत.
ते मी आता ते बोलून टाकतो, म्हणजे तुम्ही बोलायला अडकून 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 बोला.
बरं,
हा,
तर मी एकदम स्पष्ट भाषेत बोललो की आपल्याला महाराष्ट्रात अजून
बरीच फिरायची.
बरेच बरेच तीर्थक्षेत्र फिरायचे.
ते आपण सगळे फिरणार आहोत.
ही सध्या आपली दुसरी ट्रिप होती ना?
बरोबर. हा, दुसरी ट्रिप हो.
ही दुसरी ट्रिप.
जेवणाचं कुठे?
पुढे
मग चला.
कसं वाटतंय तुम्हाला शरद भाऊ?
लय भारी वाटतंय, गार गार वाटतंय,
गार गार वाटत.
एवढा गार वाटतंय की अंगावर काहीतरी घ्यावं असं वाटतंय.
गार नाही, गरम आहे. आणि तिथं पुढं पुढं गर्दी बघा किती आहे.
हा हो,
खरंच गर्दी आहे.
आता गार गार वाटेल.
आता काय काय वाटत
नाही पण गर्दी कमी होती, एका फड्याला जाम बसतात.
ते पटापट. हा हा,
हा ना, मसाला.
हा भरपूर बसतात.
ते मला वाटतं शिर्डीसारखेच.
ते जेवणासाठी लाईन सगळी पूर्ण
आता काढ किती काढा.
लाईन लागत आता लाईनीत थांबलोय ना आपण. हा, आता बोला, तुम्हाला तुमचं मत सांगा.
हा तुमचं मत सांगा.
फार उत्तम वाटतंय, थंड वाटतंय.
हां थंड वाटतंय, गार वाटतंय.
शरद भाऊ दिसत नाही.
बरं बरं बरं. हां आईस्क्रीम राहिला या इकडं.
आईस्क्रीम नाही भेटत इकडं, पण इथं मस्त आहे सगळं. जेवण खाऊन आराम कर. घ्या पटकन बसा, घ्या करून.
द्या भिजेल मी.
नाही भेटणार बनेन काढा.
नाही असू द्या, घ्या.
तोंड धुवून घ्या. झालं आपलं देवदर्शन झालं, सगळं झालं. आता घरी.
या झाला आता आपण रिटर्न
आता आपला रिकामी रिकामी हात नाही, सगळं भरलेले हात.
सगळं रिटर्न मध्ये आता निघूया.
रिटर्नमध्ये तर आपण आपल्या घरी.
तर ते पाणी बिणी पिऊन घ्या.